म्हणजे मी बनवलेला जो प्लॅन होता ना तो चांगल्या प्रकारे फेल गेला. मी जास्त वेळ थांबू नाही शकले. काही नाही काही नाही, मी असं चालू ठेवलं. चला आपण पटकन आता कॅफेमध्ये जाऊया. हॅलो, नमस्कार and welcome back to my channel. आज आहे आमची सेकंड इयर मॅरेज anniversary आणि बॅकग्राऊंड बघून तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल की मी पुण्यात नाही आहे ते. तर ती सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आलोय साऊथ गोव्याला. म्हटलं की तुमच्यासोबत आजचा दिवस शेअर करावा की आम्ही नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टी करणार आहे. माझ्या डोक्यात खूप गोष्टींचा प्लॅन आहे, म्हटलं एक एक करून एक्झिक्यूट करावं. आता बघू नेमकं कोणत्या कोणत्या एक्झिक्यूट होतात आणि कोणत्या नाही ते. पण त्याच्या आधी ना मी तुम्हाला या रूमची ना छोटीशी टूर देईल, कारण की हे हॉटेल रूम खूपच मस्त आहे आणि याचा जो ॲम्बियन्स आहे ना तो तर एकदम खतरनाक आहे. सो चला तर मग स्टार्ट करूया. हे ना असं एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सवर इतका सुंदर यांनी मंडला बनवला आहे ना, खूपच जास्त सुंदर. सगळ्यात पहिले तर आपण इथे कार्ड लावूया. ओके, आणि इथे सगळा पसारा ठेवला आहे. मी माझी पर्स ठेवली आहे आणि इकडे लँडलाईन वगैरे आहे आणि ही अशी रूम आहे. सो इकडे टी व्ही आहे, हा बेड आहे आणि हे आहे ना पूर्ण अशी विंडो आहे मोठी. पण या विंडोमधून अजिबात खास व्ह्यू नाही आहे, कारण की त्याच्यासाठी खूप पैसे होते, त्याच्यामुळे मी तो खासवाला व्ह्यू नाही घेतला. असे खाली विलाज वगैरे आहेत आणि इकडे तुम्ही बघाल ना तर काल रात्री बारा वाजता ना आम्ही हा केक कट केला. खूपच सुंदर केक होता हा, हॉटेलवाल्यांनी दिला होता आम्हाला. आणि इकडे हे बाथटब आहे मस्तपैकी आणि इकडे हा मिरर आहे, इकडे वॉशरूम्स आहेत. सो ही होती एकदम छोटीशी रूम टूर. तुम्हाला ही रूम कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली ना आम्ही दोन हॉटेल्समध्ये राहिलो. पहिलं जे हॉटेल होतं ना ते बीच साईडला होतं आणि ते कॉटेज होतं. मग त्याच्यापेक्षा ना मला ही रूम जास्त आवडली. ॲक्च्युली तिथे ॲम्बियन्स खूप मस्त होता, कारण की समोरच तुम्हाला सनसेट वगैरे दिसायचा आणि या रूममध्ये ना तुम्हाला स्टे करायला आणि रिलॅक्स करायला खूप मस्त आहे. आता मी पटकन खाली जाते, कारण की पार्थ माझा वेट करतोय खाली, ब्रेकफास्ट करायचा होता आम्हाला. मी त्याला म्हटलं होतं की मी पाच मिनिटात येते म्हणून आणि मी इथे शूट करत बसली आहे. सो आता पेटलेला असणार आहे तो. मी पटकन खाली जाते आणि त्याला मनवते आणि मग त्याच्यानंतर ब्रेकफास्ट केल्यावर आमचं काय ठरतं ते बघूया. हॉटेलचं कार्ड, ट्रायपॉड हे सगळं घेऊन चालली आहे मी आणि पार्थ आता समोरच बसलेला असेल. थांबा तुम्हाला दाखवते. <laughs> चल.
आम्ही ब्रेकफास्ट करायला गेलो ना तर एकदम मस्त मस्त ऑप्शन्स अवेलेबल होते. एकतर बुफे होता, त्याच्यामुळे पाहिजे ते मनसोक्त खाल्लं. त्याच्यानंतर मी मस्तपैकी कॉफी पिली आणि हा पा माझा नवरा इथे कसा लाजतोय, त्याला मी व्हिडिओमध्ये घेते म्हणून. आमचा ब्रेकफास्ट करून झाला आहे, आता आम्ही चाललो आहे बीचला आणि इथून जवळच आहे, म्हणजे हॉटेलवरून आमच्या काहीतरी पाचशे सहाशे मीटर. आम्ही चालत चालत आलो. आम्ही बीचवरून परत रूमवर आलो, रूमवर चाललो आणि इतकं जास्त ऊन होतं ना तिथे, मी जास्त वेळ थांबू नाही शकले कारण की मी ऑलरेडी काळी झाली आहे, टॅन नाही, काळी झाली आहे काळी. मग आता रूमवर जाऊ, मस्तपैकी आराम करू, टी व्ही वगैरे बघू थोडा वेळ. खूपच जास्त कमर्शियलायझेशन केलं यांनी बीचचं. आम्ही जिकडे पहिले राहिलो होतो पहिले दोन तीन दिवस साऊथ गोव्यामध्ये, तर तिथे खूप जास्त शांतता आणि लोकं कमी होती तिथे, आणि इथे खूपच जास्त लोकं आहेत. म्हणजे जस्ट लाईक नॉर्थ गोव्याला कसं असतं ना सगळं वातावरण तसं आहे आणि ते खूप जास्त कंटाळवाणं असतं कारण की तुम्हाला काहीच जागा नसते तिथे, सगळे हॉटेल्स असतात आणि कुठल्याही टेबलवर बसायचं म्हटलं ना तरी पण तुम्हाला पैसे पे करावे लागतात. असं निवांत निवांत असं बसताच नाही येत, त्याच्यापेक्षा रूमवर आलेलं परवडतं. रूमवर थोडा वेळ रिलॅक्स करून ना आम्ही मसाज करायला गेलो. आमच्या हॉटेलच्या पॅकेजमध्ये हे कॉम्प्लिमेंटरी होतं आणि माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. तुम्ही हे नक्की ट्राय करायला पाहिजे कारण की इतकं मस्त वाटतं ना आणि बॉडी पण एकदम रिलॅक्स होऊन जाते. सो आम्ही मसाज वगैरे करून आलो, त्याच्यानंतर मस्तपैकी आंघोळ केली आणि टी व्ही बघत बसलो होतो. थोडं खायला वगैरे पण ऑर्डर केलं होतं. त्याच्यानंतर मस्तपैकी एक मूवी बघितला आणि आता ना सनसेट बघायला आपल्याला बीचवर जायचं आहे. तिथे एक मी कॅफे बघून ठेवला आहे, तर तिथे मला जायचं आहे आणि त्याचं ॲम्बियन्स वगैरे चांगलं वाटलं. सो मी आता पटकन तयार होणार आहे. त्याच्यासाठी ना माझ्याकडे हे दोन ऑप्शन आहेत ड्रेसचे. मी पार्थला विचारते की यातला कोणता चांगला दिसेल ते. पडदा बघ रे. हा हा बघ,
नाही, तोच पहिलाच. वन पीस घालायचा आहे का तुला? वन पीस घालायचा आहे का?
वन पीस नाही, हा जंपसूट आहे. सो पार्थने हा वाला निवडलाय विअर करण्यासाठी कारण की त्याच्याकडे पण एक चॉकलेटी टी शर्ट आहे. तो बोलला की तो आता तो विअर करणार आहे. सो मी पटकन चेंज करून येते. आणि याच्या खाली ना मी अशी व्हाईट कलरची पॅन्ट वेअर केली आहे. मी तुम्हाला लास्टला लुक दाखवते पूर्ण माझा जो काही आहे आजचा तो. सगळ्यात पहिले स्टार्ट करूया लिप बामपासून.
दुसरी गोष्ट आहे सनस्क्रीन. इथे इतकं जास्त ऊन आहे ना, पुण्यामध्ये खूप जास्त थंडी आहे आणि इथे इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे की आम्ही दुपारी चुकूनच बाहेर पडायचो. आज दुपारी पण बाहेर पडले, आज दुपारी पण बाहेर पडलो तर खूप जास्त ऊन होतं म्हणून बीचवरून परत आलो तसंच. आणि इतकं सनस्क्रीन लावून पण ना चांगलेच आम्ही दोघं टॅन झालोय. Blush, lip gloss, lipstick लावायची नाही आहे मला. इथली जी लाईट आहे ना ती एकदम अशी सेन्सरवर आहे, त्याच्यामुळे मग ही अधूनमधून बंद पडते. चेहराच तर माझा झालाय, कारण की याच्यावर मी काही लावणार नाहीये. माझ्याकडे इतकी सगळी ज्वेलरी आहे जी मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये दाखवली होती की मी काय काय घेतलं. मला वाटतं की याच्यावर हे मॅच करतं चॉकलेटी चॉकलेटी, म्हटलं की हे ट्राय करावं. ह्या नेमकं याच्यातलं कोण कोणतं वेअर करायचं समजत नाही मला. हे तीन आहेत, काहीतरी आउट ऑफ the way म्हणून मी हे वेअर करायचा विचार करते. ट्राय करून बघते, चांगलं दिसलं नाही तर काढून टाकणार. हे माझ्याकडून बसत नाही, ठीक आहे, मी पार्थकडून हे करून घेईन. त्याच्यानंतर मला काय करायचं आहे, केसांचं बघते काहीतरी, जास्त काय करायची इच्छा नाही आहे मला, नुसतं क्लचर लावून सोडून देईल. माझे खूप सारे प्लॅन्स होते की मला केसांना कर्ल वगैरे करायचं आहे, काही नाही केलं. मस्तपैकी फक्त माझ्या सुट्ट्या एन्जॉय करते. मला वाटतं हे चांगलं दिसतंय. ठीक आहे, मग अशी जशी होती तशीच दिसते मी परत, जास्त काही वेगळं दिसत नाही. ओके, हां, आता फायनल स्टेप, हे पार्थकडून घालून घेईल आणि इयरिंग्स चेंज करते. I think हे चांगलं दिसतंय, त्यामुळे मी हे ठेवणार आहे, म्हणजे या ड्रेसवर सूट करतंय. आता आम्ही निघतो. हां, त्याच्या आधी मी तुम्हाला माझा जो फायनल लुक आहे ना तो दाखवते बाहेर गेल्यावर, कारण की इथे इतकी जास्त चांगली लाईटिंग नाही आहे. आम्ही रूमवरून निघालो, सहा वाजून तीन मिनटं सनसेटचा टाईम होता आणि मी तयारीला इतका वेळ घेतला की आम्ही रूममधून निघालो तरी पाच त्रेपन्न झाले होते. त्यामुळं आता बाजूला बघून असं वाटतंय की सनसेट तर झालेला असणार आहे, कारण की आमच्यासाठी सूर्य इतक्या वेळ, म्हणजे माझ्यासाठी तरी सूर्य इतक्या वेळ नाही थांबणार. आता आम्ही तिथे जाऊ समोर आणि आम्हाला पाचशे मीटर दाखवत होतं आणि जेव्हा मॅपवर टाकलं त्यावेळी ते दीड किलोमीटर झालं.
त्यामुळे जे काही माझी स्वप्न होती ना की सनसेट बघायचं त्या कॅफेमध्ये बसून वगैरे, असं काही होणार नाही आहे. आम्ही फक्त जाऊ मस्तपैकी बीचवर वगैरे बसू, त्या कॅफेमध्ये जाऊन थोडी कॉफी वगैरे पिऊ, बघू आता काय काय होतं. तुम्हाला सगळ्यांना एक मजा दाखवते. आम्ही बीचवर आलो आहे, जे की दुपारी पण आलो होतो. आणि एकदम एक्साइटिंग गोष्ट काय माहिती आहे का, म्हणजे असं सरप्रायझिंग पण, ही जे तुम्हाला दिसतंय ना तो माणूस चाललाय तिथे, तर तिथे बीच होता, म्हणजे तिथे समुद्र होता आणि तो आता कुठे गेलाय बघा, एकदम तिकडे. म्हणजे इथेच आम्ही उभे होतो आणि आमच्या पायाला पाणी लागत होतं आणि आता तो तिकडे गेला, एकदम तिकडे. म्हणजे लोक इतके लांब आहेत ना, हां तेवढ्या लांबपर्यंत. Outfit of the day. आणि यातल्या गोष्टींची लिंक नका मागू, कारण की माझ्याकडे कशाचीच लिंक नाही आहे, एक चप्पल सोडले तर. चला आपण पटकन आता कॅफेमध्ये जाऊया. कॅफे आला आमचा फायनली, एवढं चालून चालून. जसं की तुम्ही बघू शकता आम्ही परत रूमवर आलोय. झालं असं की आम्ही ज्या कॅफेमध्ये गेलो होतो ना, ॲक्च्युली कॅफे नव्हता तो, बार आणि रेस्टॉरंट असं टाईप होतं. तर तिथे साईडला लग्न चालू होतं आणि तिथले जितके पण टेबल्स होते ना ते सगळे रिझर्व केले होते त्या लोकांनी, म्हणजे ज्यांच्या फॅमिलीचं लग्न होतं ना त्यांनी. सो आम्हाला तिथे बसता नाही आलं, मग आम्ही तिथून बाहेर आलो आणि दुसऱ्या एका ठिकाणी जिथे असं चांगली लाईटिंग वगैरे होती ना तिथे बसलो. काही म्हणजे काहीच ऑप्शन नव्हते चांगले खाण्यासाठी वगैरे, त्याच्यामुळे मग फक्त थोडं काहीतरी स्प्राईट वगैरे असं पिलं आणि मग त्यानंतर रूमवर आलो. म्हटलं की रूमवरच मस्तपैकी निवांत बसावं, रात्रीचं डिनर इथंच हॉटेलमध्ये करावं, कारण की इथलं जे इथला जो बीच होता ना तो मला इतका काही आवडला नाही. आम्ही आदले दोन आधीचे दोन दिवस ना सा अजून साऊथ म्हणजे अजून खाली गोव्यामध्ये तिथे राहायला होतो, अगोंडा बीच म्हणून. ते खूपच जास्त शांत होतं, तिथे जास्त लोकांची वर्दळ नाही आणि एकदम असं जर तुम्हाला सायलेंटमध्ये राहायचं असेल ना तर तिकडची साईड खूप बेस्ट आहे. आणि इकडे जशी तुम्ही वरच्या साईडला येता ना, नॉर्थच्या साईडला, ॲक्च्युली हे नॉर्थ गोवा नाही आहे, बेनोलिम बीचला आहे मी आणि हा पण साऊथच आहे, पण याला पूर्ण कमर्शलाइज करून टाकलं आहे त्यांनी. आणि इतकी लोकं होती, इतकी लोकं होती आणि बीच पण अजिबात स्वच्छ नव्हता. त्याच्यामुळे मग मला इतकं काही असं खास बसू नाही वाटलं तिथे, म्हणून आम्ही मग रूमवर निघून आलो. आणि रूमवर येऊन पण मॅच वगैरे बघत बसलो, आज इंडियाची मॅच आहे. आणि म्हटलं की त्याच्यानंतर तर डिनरला जावं. मग आता पटकन मी चेंज वगैरे करते, आम्हाला थोडे फोटो काढायचे आहेत, मी फोटो काढून घेईल पार्थकडून आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला खाली जाऊ. सो अशा प्रकारे आमचा जो म्हणजे मी बनवलेला जो प्लॅन होता ना तो चांगल्या प्रकारे फेल गेला. ॲक्च्युली असं असतं की सगळे प्लॅन हे सक्सेस होण्यासाठी बनलेले नसतात, त्याच्यामुळं चलताय चलताय. आता आम्ही चाललो आहे जेवण करायला आणि तिथे मला वाटतं बुफे असतो. सो सकाळी ब्रेकफास्टला तर तसंच होतं, बघू आता जेवणाला कसं असतं ते.
जाऊन मस्तपैकी जेवण करणार, कारण की आज आमचा इथे शेवटचा दिवस आहे. उद्या आम्ही निघणार आहे पुण्याला येण्यासाठी. आणि आता सध्या तो सगळा घोळ चालू आहे फ्लाईट कॅन्सलेशनचा वगैरे. आणि बघू आमचं आमची फ्लाईट कॅन्सल होते का तशीच राहते माहिती नाही. नशीब चांगलं असेल तर कॅन्सल नाही होणार. काल रात्री आम्ही जेवण करून आल्यावर ना रूमवर मस्तपैकी टी व्ही बघत बसलो आणि त्यानंतर झोपून गेलो. आणि आता सकाळी उठून नाश्ता वगैरे केला आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण व्हिडिओला एंडच नाही केलं. सो असं होतं आमचं anniversary celebration. म्हणजे बऱ्यापैकी ओके होतं, थोडे प्लॅन्स फेल वगैरे गेले पण चांगलं होतं. आणि माझ्या नवऱ्याला पण मी विचारेल आता, तो कॉफी पितोय तिकडे, त्याला पण विचारेल की त्याला कसं वाटलं सेलिब्रेशन आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी टाइमपास करते इथे पूलमध्ये मस्तपैकी कॉफी पीत पीत. आणि आज आजची आमची फ्लाईट आहे तीच कॅन्सल झाली काहीतरी, त्याचा काहीतरी तो करत बसला आहे तिकडे. बघू आता कसं यायचं पुण्याला ते, कारण की ऑफिस आहे उद्या, आज रविवार आहे, सो यावं तर लागणारच आहे. आणि बस बस वगैरे ज्याचे तिकीट्स आहेत ना ते काहीतरी दहा हजार पर पर्सन असं चालू आहे, कारण की त्यांचा पण फायदा झाला आहे फ्लाईट कॅन्सल झाल्यामुळे. सो आता ते सगळं चालू आहे आमचं. बाकी काही नाही, वरती जाऊन मी तयारी वगैरे करेल, बॅग वगैरे भरू आम्ही आणि त्याच्यानंतर मी निघू, कारण की हॉटेलमधून पण आमचं चेकआउट आहे. आता दिवसभर काय करायचं हा प्रश्न आहे, कारण की फ्लाईट आमची पहाटेची आहे. सो आता बघू काय काय होतं ते. सो आजचा जो हा व्हिडिओ आहे ना तो मी इथेच एंड करते आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.